आता हे सगळ्यात मोठं माझ्या आयुष्यातलं टार्गेट म्हणजे मला इथं झाडं लावायचे आहेत. त्यासाठी ह्या कुपाट्या काढून घ्यायला लागलो, जेणेकरून त्या जिथं झाडं लावायचे त्या चारिकून लावायचे, शेळ्या वगैरे त्या झाडाला खाणार नाहीत. आता ह्यासाठी थोडंसं तारही कंपाऊंड करू शकतो आपण, पण ते अजून आपल्या स्वतःचं नसल्यामुळं, हे वन विभागाचं असल्यामुळं आपण तेवढं काय निर्णय घेऊ शकणार नाहीत. पण सगळ्यांना उत्साहानं आता मला मदतीचा हात म्हणून माझे मित्र अनंता, रवी, अनंताचे लेकरं, मायडी, बाळा सर्व उत्साहानं करायला लागलो. आता उद्या परवा झाडं खरेदी करायचे आणि इथं लावायचे. शक्यतो माझा विचार आहे की फळाचे झाडं लावायचे, जेणेकरून तर प्राणी पक्षालाही होईल आणि माणसाला ऑक्सिजन बी भेटेल. सगळ्यात सुरुवातीला टार्गेट आहे, थोडंसं कठीण असतं सुरुवातीला, डोंगर प्रदेश आहे, पण काय हरकत नाही. थोड्या जखमा पण व्हायला आता, पण माझे मित्र मला मदतीला आहेत, रवी, अनंता, त्यामुळे काही नाही. चला, सुरुवात केलेली आहे, कठीण आहे पण सुरुवात आहे. ओके, धन्यवाद.